हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होते आणि मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. तर याला खंडोबाचे नवरात्र असं म्हटलं जातं आणि जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा होतो. जेजुरी या गावी मल्हारी देवांचं देवस्थान आहे आणि यामागील कथा अशी आहे की आजच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल दैत्यांचा वध केला होता आणि मल्हारी मार्तंड हा हे महादेवांचे एक अवतार होते. कृतयुगात ब्रह्मदेवाने मणी आणि मल्हार राक्षसांना वर दिला होता की तुमचा प्रभाव कोणी करू शकणार नाही. तर हे वर हे वर प्राप्त केल्यानंतर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले आणि त्यांचा हा त्रास बघून ऋषी मुनींनी देवांकडे मदत मागितली आणि तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचे रूप घेऊन आपले सात कोटी अर्थात यळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर ते चालून गेले आणि मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती फोडून त्याला जमीन दोस्त केले. तसेच मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे आणि माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहावे अशी इच्छा व्यक्त केली आणि यावरती भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. यानंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचा प्रभाव केला आणि तेव्हा त्यांनी शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली. तेव्हा तथास्तु म्हणून मार्तंड भैरवांनी ते मान्य सुद्धा केले आणि तेव्हापासूनच त्यांना मल्हारी मार्तंड असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये चंपाषष्ठीला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे आणि ही अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरी सुद्धा केली जाते. तर चंपाषष्ठीचं व्रत सुद्धा या दिवशी केलं जातं. चंपाषष्ठीचं हे जे व्रत आहे तर ते भगवान शिव आणि माता पार्वती आणि खंडोबाराया यांचे ज्येष्ठ पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित असतं. तर खंडेरायांना खंडोबा, भगवान मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या बऱ्याच नावांनी ओळखलं जातं. खंडेराया हे भगवान शिवशंकरांचा अवतार मानले जातात आणि त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यातल्या प्रत्येक दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असतो. तर योगायोगाने मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला सोमवार उद्या आलेला आहे आणि त्याचबरोबर सोमवार हा भगवान शिवशंकरांचा असतो आणि या दिवशी चंपाषष्ठी सुद्धा आलेली आहे. त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे किंवा अतिशय शुभयोग उद्याच्या दिवशी तयार झालेला आहे.
तर त्यामुळे आपल्या कठ आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर आपलं शंभर पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होत असतं आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती सुद्धा होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता कोणती वस्तू आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, सकाळी उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीला आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करायला अधिक या महिन्यामध्ये महत्त्व दिलं जातं. तर प्रत्येकाला पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. तर अशा वेळेला आपण ज्या वेळेला काही विशिष्ट तिथी असतात किंवा विशेष काही दिवस असतात तर त्या दिवशी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची असते. आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करण्या इतकं त्यामुळे पुण्य हे प्राप्त होत असतो. त्यामुळे आपल्याला आंघोळीचं पाणी सर्वप्रथम काढायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे गंगाजल. गंगाजल तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून टाका. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये इझिली मिळेल, तिथून तुम्हाला हे गंगाजल जे आहे तर ते घेऊन यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे गंगाजल टाकून ज्यावेळेला आपण या पाण्याने आंघोळ करतो तर त्यावेळेला आपल्याकडनं जी काही कळत न कळत पापकर्म झालेली असतात, वाईट काही गोष्टी आपल्याकडनं जर घडलेल्या असतील तर त्या यामुळे नष्ट व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला थोडासा भंडारा टाकायचा आहे. म्हणजेच भंडारा म्हणजेच काय, तर आपल्याला हळद, आपल्या पूजेची जी हळद असते तर ती आपल्याला चिमूटभर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त अपयश येत असेल, सक्सेस मिळत नसेल, अडचणी येत असतील, पैशाच्या अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी येत असतील तर ते यामुळे दूर व्हायला मदत होत असते आणि त्याचबरोबर धनप्राप्तीचे मार्ग सुद्धा खुले होत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद ही आवर्जून टाकायची आहे. यानंतर आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा टाकायचं आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर बारीक मीठ टाकलं तरीही चालेल. तर बघा, मीठ ज्या वेळेला आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो तर त्यावेळेला आपल्या शरीरातली जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व काही दूर व्हायला मदत होत असते. त्यामुळे आपण जे काही कष्ट करत असतो, ट्राय करत असतो किंवा आपल्या मनामध्ये जर एखादी काही इच्छा असेल तर ती त्यामुळे पूर्ण होत असते. तर अशा वेळेला आपल्या शरीरातले जे काही दर सर्व दोष आहेत किंवा आपल्या कुंडलीतले जे काही सर्व दोष आहेत तर ते सुद्धा दूर व्हायला मदत होत असते. आणि त्यामुळे हे ज्या वेळेला दोष संपूर्णपणे दूर होत असतात तर त्यावेळेला आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात आणि आपल्या कुठल्याही कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडचणी किंवा दोष किंवा अडथळे जे आहेत तर ते निर्माण होत नाही. त्यामुळे आपल्याला चिमूटभर मीठ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. जर तुमच्यावरती काही शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल, करणी बाधा जर असेल किंवा इतर प्रकारचे कोणत्याही प्रकारचे जर तुमच्या कुंडलीमध्ये किंवा तुमच्यामध्ये दोष असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या चार वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. उद्या चंपाषष्ठी आहे आणि त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने या वस्तू टाकून या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातला उद्या मोठा पहिलाच सोमवार आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी या सर्व सांगितलेल्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आता तुमच्याकडे जर यापैकी कुठली एखादी वस्तू नसेल तर तुम्ही ती स्किप केली तरीही चालेल आणि ज्या वस्तू तुमच्याकडे अवेलेबल आहेत तर त्या वस्तू टाकून तुम्हाला त्या पाण्याने आंघोळही करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल तर त्याची पूजा सुद्धा करायची आहे. जर तुमच्याकडे टाक नसेल तर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची पूजा तुम्हाला अभिषेक घालून आवर्जून करायची आहे. बेलपत्र सुद्धा तुम्हाला उद्या अर्पण करायचं आहे. पांढऱ्या रंगाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे, कारण चंपाषष्ठी आणि खंडोबा म्हणजे खंडोबा जे आहेत तर ते भगवान शिवशंकरांचा अवतार आहेत आणि त्यामागची छोटीशी कथा सुद्धा तुमच्यासोबत मी थोडक्यात शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल, युजफुल वाटला असेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.